सिन्नर तालुक्यातील आगासखिंड येथे माता रमाबाई आंबेडकर यांच्या एकशे सत्तावीसाव्या जयंती निमित्ताने मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले. श्री संतोष जगताप, श्री सुनील जगताप, माजी सरपंच श्री दत्तू आरोटे, सोसायटीचे चेअरमन श्री अशोक जाधव यांच्यासह अनेक मान्यवरांच्या पुढाकाराने हा उपक्रम राबवण्यात आला. शिबिरात नेत्र तपासणी, बीपी, शुगर, वजन व उंची तपासणीसह नियमित आहाराविषयी मार्गदर्शन करण्यात आले. डॉक्टर प्राजक्त जठर, डॉक्टर हर्षदा तळेगावकर, श्री सिद्धार्थ गोरे आणि श्री रवी कुलकर्णी यांनी रुग्णांची तपासणी करून योग्य सल्ला दिला. गावकऱ्यांनी या उपक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. नेत्रदान हे श्रेष्ठ दान या विचाराला अनुसरून अनेक नागरिकांनी पुढाकार घेतला. गावच्या विकासासाठी असे सामाजिक उपक्रम सातत्याने राबवणार असल्याची ग्वाही पदाधिकाऱ्यांनी दिली. धम्मरत्न मित्रमंडळाच्या सहकार्याने कार्यक्रम यशस्वीपणे पार पडला. आयोजकांनी सर्व उपस्थितांचे आभार मानले. रोखठोक पोलीस टाइम न्यूज साठी डॉक्टर श्याम जाधव, नाशिक.